नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद. श्रीकृष्ण भद्रा विवाह. वसुदेवाला श्रुतकीर्ती या नावाची दुसरी एक बहीण होती. ती कैकई नगरच्या राजाला दिली होती. त्या श्रुतकीर्तीची भद्रादेवी ही मुलगी. ती लहान असतानाच तिचा बाप मृत झाला होता. त्यामुळे राज्याचा सर्व भार व मुलीची जबाबदारी श्रुतकीर्तीवर होती. भद्रादेवी सर्वांगप्रमाणे सुंदर होती. ती उपवर होताच श्रुतकीर्तीने आपली मुलगी श्रीकृष्णास देण्याचे ठरविले. आपणास श्रीकृष्ण पती मिळावा म्हणून भद्रादेवी नित्य तुळशीची व शंकर पार्वतीची पूजा करीत असे. भद्रादेवीची निस्सीम भक्ती पाहून श्रीकृष्ण कैकयी नगरास आला. ते वर्तमान अर्जुनाला कळताच तो कृष्णाच्या साह्याला आला व त्याने शत्रुसैन्याची दानादान केली. गरुडाला पाहून सर्प जसे पळत सुटावे किंवा सिंहाला पाहिल्यावर हत्तीचा समुदाय जसा पळून जावा, त्याप्रमाणे ते सैन्य अर्जुनाचा निवार मारा श्रीकृष्ण आल्याचे वर्तमान समजताच श्रुतकीर्तीस आनंद झाला व तिने कृष्णाला मोठ्या सत्काराने राजवाड्यात आणले. तिने व भद्रादेवीने श्रीकृष्णाची षोडशोपचारे पूजा केली आणि पुरोहिताने सुमुहूर्त पाहून भद्रादेवी श्रीकृष्णास अर्पण केली. जय श्रीकृष्ण.